म्हणजे अपूर्ण इच्छांची एक शांत कथा आहे. कधी कधी आपल्या हृदयात एखाद्या खास व्यक्तीसाठी काही न सांगितलेल्या अपेक्षा, काही न पाहिलेली स्वप्न आणि काही अरु अधुऱ्या इच्छा जन्म घेतात. कदाचित तुम्हाला कधी असं वाटलं असेल की तुमच्यात आणि त्या व्यक्तीमध्ये काहीतरी होतं जे पूर्ण होऊ शकलं नाही. एक अशी गोष्ट जी मनातच राहिली आहे, एक भेट कधी झालीच नाही आहे किंवा एक नातं जे होणार होतं पण ते वेळेने साथ तेव्हा दिली नाही आहे. आणि हाच अपूर्णपणा तुमच्यात एक अस्वस्थता बनून राहतो. जेव्हा आपण कोणाशी जोडतो तेव्हा त्या जोडणीबरोबर त्या अशा काही जोडल्या अशाही जोडल्या जातात की त्या आपल्याला समजून घेतील. मित्रांनो, कदाचित कधीतरी आपल्या मनाच्या आवाजात आवाजालाही ऐकून घेईल, पण जेव्हा त्या आशा तुटतात तेव्हा मन प्रश्न विचारू लागते, काय झालं असं तर थोडा वेळ अजून मिळाला असता तर काय झालं असतं, जर ती गोष्ट मी सांगू शकलो असतो, ती मनातच दडून राहिली. आणि मग हेच प्रश्न दररोज प्रत्येक क्षणी आपल्याला त्या व्यक्तीच्या आठवणी अधिक खोलवर करतात. तो माणूस फक्त एक आठवण राहत नाही, तर तो एक अपूर्ण कथा बनतो जी पुन्हा पुन्हा तुमच्या विचारांमध्ये येते. कधी शांती बनून येते तर कधी वेदना बनून येते. मित्रांनो, कदाचित कारण आहेत की तुम्ही त्याला विसरू शकत नाहीत, कारण जे अपूर्ण राहते ते तिथंच बहुतेक वेळा आपल्या हृदयाच्या सर्वात जवळचे असते. बऱ्याच तिसरा संकेत म्हणजे सगळ्यात खास आणि सगळ्यात वेगळा आहे, कारण तो केवळ विचारांचा किंवा आठवणींचा खेळ नसतो, तर तो असतो एक खोल आत्मिक आणि संबंध जो न बोलता न स्पर्श करता थेट हृदयाशी जोडला जातो. जेव्हा तुम्ही कोणाला खरं मनापासून प्रेम करता तेव्हा तुमचं मन, भावना, विचार सगळं काही त्याच्याभोवती फिरू लागतं. मित्रांनो, तुमचा दिवस त्याच्या विचारांनी सुरू होतो होते आणि रात्र मात्र त्याच्या आठवणीमध्ये गुंडाळून जाते. मग ती व्यक्ती फक्त कोणीतरी राहत नाही, तर तुमच्या आत्म्याचा एक भाग बनते. ती व्यक्ती तुमच्या जवळ नसली तर तुमच्या डोळ्यासमोर बसते.